नाही मला वाटते सगळ्या महाराष्ट्रात ज्या काही तेवीस सव्वीस महानगरपालिका आहे तिथे सत्ताधारांना पाहिजे त्या पद्धतीची वॉर्ड रचना करताना महानगरपालिकेचे सर्वच अधिकारी दिसत आहेत आणि त्याला नवी मुंबई महानगरपालिकेतली प्रभाग रचनासुद्धा अपवाद नाही आहे नवी सुद्धा पूर्वी व्हाईट हाऊसवरून या सगळ्या वॉर्डच्या रचना व्हायच्या आता फक्त ठाण्याच्या बंगल्यावरून वॉर्ड रचना होते प्रभाग रचना होते एवढंच काय तो फरक राहिलेला आहे नैसर्गिक नाले असतील रेल्वे ट्रॅक असतील निवडणूक आयोग स्वतः सांगते की हे निकष पाळूनच प्रभाग रचना व्हायला पाहिजे वॉर्ड रचना व्हायला पाहिजे कुठलेही निकष पाळलेले नाही म्हणजे जुईनगरचा नगरचा जो वॉर्ड आहे तो रेल्वे पटरी क्रॉस करून वाशी गाव आणि वाशीला जोडला गेलेला आहे ही कुणाच्या डोक्यातली आयडिया आहे कुठल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला हे वाटतं की फक्त ठाणे सांगतं आणि त्या पद्धतीने महानगरपालिकेचे अधिकारी त्यांच्या सोयीनुसार ही प्रभाग रचना करताय याला आम्ही आक्षेप हरकती घेतलेल्या आहेत मला वाटतं भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवकांनी अनेक ठिकाणी घेतलेले आहेत हे दुर्दैवा की सत्ताधारीमध्ये भारतीय जनता पक्ष आता म्हणतो की आम्ही नाहीच झालं तर निवडणुकीवर बहिष्कार टाकू याच्यातून महानगरपालिकेचे अधिकारी मुख्यमंत्र्यांनी योग्य तो संदेश घ्यावा आणि ही प्रभागरचना सदोष व्हावी जी काय आता ज्या पद्धतीने चालू आहे त्याच्यात पारदर्शकता नाही आहे ती पारदर्शकता आली प्रशासकीय वॉर्ड आहेत आज आठ वॉर्ड ऑफिसेस आहेत आपण कशा पद्धतीने वाशीच्या वॉर्ड ऑफिसरला सांगणार आहात की नेरूळमध्ये काम करा आणि नेरूळच्या माणसाला सांगणार आहात दुर्बे वॉर्ड ऑफिसमध्ये काम करा शेवटच्या मतदारापर्यंत उमेदवाराने जाणं हे लोकप्रतिनिधींना कठीण होऊन जाणार आहे